त्याच्यानंतर तुम्ही क्युरेटिव्हचा विषय मांडलात की क्युरेटिव्हवर पण म्हणजे मराठ्यांना दोन्ही बाजूने न्याय मिळावा असं तुमची भूमिका आहे.
नाही, आता काहींचं म्हणणं आहे आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, तर त्यांना मिळूस तर आम्हीच त्यांची बाजू ओढिली, त्यांचं आरक्षण मिळूस तर द्या त्यांना बाबा आम्हाला मराठा समाजाला मोफत शिक्षण, गोरगरिबाच्या पोराचं कल्याण होईल, आरक्षणचे आरक्षण बी नाही आणि शिक्षण मोफत करणार, मग देता काय आम्हाला, त्यासाठी ते लावून धरलेलं आहे आणि ते करून घेणार.
तुम्ही ह्याही मुद्दा म्हटला होता की मराठवाड्यात कमी नोंदी सापडलेल्या आहेत.
हां, सापडले तर त्यापेक्षा गॅजेट घ्या ना.
हां
हे काय गॅजेटचा पण विषय घेतलेला आहे ना आपण.
हां हां ओके.
ठीक आहे, दोन हजार बाराच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय त्यांनी सुद्धा. त्याच्यात होईल आता, म्हणजे एक एक टप्पा तर पायरी तर पार व्हायला लागली ना.
तुम्ही दोन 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 वेळा भाषणामध्ये खुट्टी म्हणले, ती खुट्टी काय?
हा, ही काय इथं होती, हे दिलं नुसतं इथं बघ याचं काय केलंय, व्याख्या, ही व्याख्या केलेली इथं, ती व्याख्या म्हणलं ही व्याख्यात घोळ घालायला लागली तुम्ही.
हां
आणि याचं पत्र कुठे, राजपत्र, राजपत्रित करा म्हणून सांगितलं ना याला.
म्हणजे हे तुमची तुम्ही जे मसुदा सांगितला होता ना अठरा तारखेला, अठरा जानेवारी रोजी, त्याच्यातले सगळे जशाच तसं आलंय का?
हे काय राजपत्र, हा त्यातले दोन नाही दोन दोन ओळी राहिल्या, ते आता आल्यावर सांगतो ना त्यांना.
अच्छा,
हे काय हे राजपत्र पाहिजे, तर इथं नाहीच हे.
त्या ओळी घालून मग अध्यादेश काढा राजपत्र. ओके.
हे ही कोणता निर्णय म्हणला असला ह्यो?
हां, हे प्रारूप मसुदा आहे, मसुदा आहे हा.
हा आहे का, जमतंय की?
हां हां, मसुदा आहे ना.
ते म्हणले माझ्यासमोर कोणचे वकील बसवा, याच्यावर सुद्धा आम्हाला अध्यादेश काढावाच लागतो याच्यावर सुद्धा.
हां हो, बरोबर.
पण मला नाही यातली माहिती, त्यामुळे म्हणलं मी नुसतं भराच होतो, तुम्ही अध्यादेश द्या. उगा कशाला पन्नास बारा या यांचा जा, एकदाच द्यायचं ना तुम्हाला पोतभर बाजरी आम्ही इकत दिली, ते पैसे मागायला आलो होतो, आमची बाजरी दिलेली तुम्हाला, कायला वीस वीस रुपये द्या, एकदा खापकून पुरे देऊन टाका, आमच्या कामाला येईन ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
अर्धवट काय देतो उगाच,
हम्म, हम्म. हे कसं आहे, तुम्ही एकदा असं म्हणाले की सगळे मुद्दे झाले पाहिजे, मुद्दा राहिला तर मग तुमचं प्रत्येक शब्द इथं लिहिलेला आहे, मुद्दा राहिला तर पुन्हा आंदोलन उभं करावं लागेल आणि उद्या आझाद मैदानावर पण जाऊन.
तुम्ही काय देतच होते, काय झालं
हां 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 मग आरक्षण इथं प्रश्न.
ते मुद्दा नाही, मराठा समाजाचे इतर मुद्दे अनेक त्याबाबतचे.
बरं, हां.